विमा शेतकऱ्याच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. विमा शेतकऱ्याच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. बोरी व आडगाव मंडळाला दोन हजार एकवीस चा विमा
बसून घेऊ आपण इथं. बातम्या एखाद्या वेळेस आम्ही चुकीच्या धरू, पण जर त्याचा खरंच जर त्या यादीमध्ये समावेश असता किंवा ते मंडळ असते तर या मंडळापैकी कोणत्या तरी शेतकऱ्याला एक दोन शेतकऱ्याला का होईना पण पैसे पडले असते. पण तसं आतापर्यंत अद्याप या दोन मंडळातल्या कोणत्याही शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही.
जिंतूर तालुक्यात सन दोन हजार एकवीस साली अतिवृष्टीमुळे या ठिकाणी संपूर्ण तालुका दुष्काळ घोषित करा म्हणून शेतकऱ्याची मागणी होती. दरम्यान या ठिकाणी अनेक दिवसापासून पीक विमा मिळालेला नाही, त्यामुळे आता या घडीला पीक विमा मिळणार आहे आणि त्यातच या ठिकाणी जिंतूर तालुक्यातील बोरी मंडळ आणि आडगाव मंडळ वगळण्यात आल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. त्यामुळे जिंतूर तालुक्यातील शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना व अनेक शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आज तीन सप्टेंबर रोजी जिंतूर तहसीलदार व कृषी विभाग यांना एक निवेदन देण्यात आलेले आहे. दरम्यान या ठिकाणी निवेदन करते शेतकरी व संघटनेचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
हजार एकवीस मध्ये विमा कंपनीनं जिंतूर तालुक्यातील सर्वच मंडळांना अग्रिम रक्कम दिली होती आणि त्यानंतर जी पूर्ण रक्कम भरपाई द्यायला पाहिजे होती ती भरपाई नाकारण्याचं कारण म्हणजे की त्यांनी पीक कापणी प्रयोगावर हे मंडळ त्यावेळेचा नियम होता कंपनीचा, पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भेटायचा, परंतु पीक कापणी प्रयोगाचं बहाणा कारण समोर करून या दोन मंडळांना वगळण्यात आलेला आहे. परंतु पीक कापणी प्रयोग हा शेतकऱ्याच्या समक्ष न होता शेतकऱ्यांना त्यावेळेस स्वतःच्या खिशातून प्रीमियम भरलेला आहे, त्यांच्या समोर तो पीक कापणी प्रयोग न होता काही त्या महसुलातलेच मिलीभगत अधिकारी समोर घेऊन त्यांनी पीक कापणी प्रयोग तयार केला आणि मोठ्या प्रमाणात असलेलं आडगाव आणि बोरी मंडळ हे इथं फार मोठी रक्कम लागणार आहे आणि हे हे दृष्टीसमोर ठेवून त्यांनी त्यावेळेस हे पीक पाक कापणी प्रयोगाचा प्रयोगामध्ये पीक कापणी प्रयोगामध्ये जे उत्प उंबरठा उत्पादन आहे ते जास्त दाखवून या दोन मंडळाला नाकारलेलं आहे. तरी त्या ज्या मेन डिस्ट्रीब्युटिव्ह यादीमध्ये सदोतीस मंडळ होते त्या सदोतीस मंडळातून हे दोनच मंडळ मंडळ वगळण्यात आले. त्या दोन्ही मंडळांचा इतर मंडळाप्रमाणे समावेश करून तात्काळ यांना न्याय द्यावा, या या नसता आम्ही रस्त्यावरलं आंदोलन करू एवढं बोलतो.
आज शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी दोन हजार एकवीसचा पीक विमा फक्त दोन मंडळाला नाकारण्यात आलेला आहे, म्हणजे नाव आलेलं नाही.
आणि प्रत्येक वेळेसच असं व्हायला की कुठं द्यायला कुठं नाही, आणि नुकसान तर सगळीकडे सारखंच आहे. त्याच्यामुळे सरकार शेतकऱ्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि याचा दुर्दैवानं उद्रेक होऊ नये याच्या अगोदर शासनानं दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा आणि इतर मंडळाप्रमाणेच या मंडळालाही दोन मंडळाला पीक विम्यामध्ये समाविष्ट करून त्यांना
न मिळाल्यास पुढे तीव्र आंदोलन
त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. न मिळाल्यास रस्त्यावरचं आंदोलन असो काय ते आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू आणि याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्हाला करावं लागेल.
रस्त्यावर
याची प्रशासनानं दखल घेऊन त्वरित निर्णय घ्यावा ही विनंती आम्ही शासनाला करतोय.
काय हेक्टरी काय काय हेक्टरी देणार आहे?
हेक्टरी अठ्ठावीस हजार रुपये दिलेलं आहे, ते सर्वाबरोबर या मंडळाला दिलं पाहिजे.
दिनांक तीन सप्टेंबर आज हे दिवस शेतकरी संघटनेचे प्रणेते युगात्मा शरद जोशी यांची जयंती आहे आणि एका चळवळीतल्या नेत्याला नुसतं फूल आणि गुलाल वाहून जयंती साजरी करण्याऐवजी आपल्याच तालुक्यामधले दोन मंडळ आडगाव आणि बोरी हे दोन हजार एकवीसच्या पीक विम्याच्या यादीमधून वगळण्यात आलेले आहेत. म्हणजे कोणत्याही वर्तमानपत्रामध्ये या मंडळाचे नाव नाहीत. आज त्या हिशोबानं आज आम्ही ही एक मोटरसायकल रॅली घेऊन शेकडो शेतकरी इथं आम्ही पोहोचलेलो आहेत. आज इथं ठाण मांडून बसल्याच्या नंतर कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन डिस्प्यूट यादीमध्ये बोरी आणि आडगाव मंडळाचा समाविष्ट आहे असं तोंडी आश्वासन देऊन आम्हाला काढून देण्याचा खूप प्रयत्न आटोक्यात केला. पण आम्ही हेच डिस्प्यूट यादीमध्ये दोन मंडळ आहेत असं आम्हाला लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, हा पावित्रा शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी घेतला. त्यावेळेस आता मेलवरून जिल्हा कृषी कार्यालयामधून मेलवरून ते पत्र पाठविलेलं आहे आणि त्या पत्राची आम्हाला लेखी पोच मिळणार आहे आणि नंतर आम्ही इथून जाणार आहोत. डिस्प्यूट यादीमध्ये आहे तर नाही मिळाला तर आम्हाला काय न्यायालयीन प्रक्रियेसाठी हे पुरावा एक म्हणून कामी येणार आहे असल्यामुळे आम्ही लेखी पत्र घेत आहोत.
परभणी जिल्ह्यात सन दोन हजार एकवीस साली अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याच्या अतोनात आर्थिक नुकसान झाले, त्यामुळे शेतकरी राजाचे कंबरडे मोडले होते. दोन हजार एकवीस उलटून तब्बल तीन वर्ष झालेले आहे तरी शासनाने दखल घेतलेली नाही आणि त्यातच आता दोन हजार चोवीसला दखल घेतली आणि त्यातच जिंतूर तालुक्यातील सर्वात मोठे दोन मंडळ म्हणून जे मंडळ आहेत त्यामध्ये बोरी मंडळ आणि आडगाव मंडळ हे दोन मंडळे मोठी आहे आणि या शेतकऱ्यांना पीक विमा आता मिळणार अशी वाटत असतानाच या ठिकाणी ही दोन मंडळे वगळण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. त्यामुळे आज दिनांक दिनांक तीन सप्टेंबर रोजी या ठिकाणी शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना व अनेक आडगाव बाजार व बोरी मंडळातील शेतकऱ्यांनी तहसीलदार व कृषी विभाग यांच्या दालनामध्ये एकच गर्दी करत या ठिकाणी जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन दिला जात नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही मागे घेणार नसल्याचा पावित्र्य घेतल्यामुळे या ठिकाणी प्रशासनाची एक दमछाक उडाल्याची पाहायला मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी ऑनलाईन प्रक्रियेमुळे सध्या देऊ शकत नाही असं त्यांना सांगितण्यात आले आहे. तरी देखील या ठिकाणी शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे की जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी तहसील व कृषी विभाग सोडणार नसल्याचा त्यांनी पावित्र्य घेतलेला. पुढील भाग हाच आहे की आता यावर्षी देखील आता आपण बघू शकता की तीन दिवसापासून या ठिकाणी मुसळधार तसेच ढगफुटी सदृश पावसाने कहर केल्यामुळे जिंतूर तालुक्यातील सर्वच मंडळातील शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे आता शेतकरी राजा एकदम हतबल झालेला आहे. त्यामुळे मायबाप शासन प्रशासनाने आता तरी दखल घ्यावी आणि मागील जे पीक विमा राहिलेला आहे आडगाव मंडळाचा आणि बोरी मंडळाचा तो आणि या वर्षीचा देखील शेतकऱ्यांचा जो अतोनात नुकसान झाला त्याला देखील कोणताही पंचनामा न करता डायरेक्ट या ठिकाणी शेतकऱ्याला हेक्टरी जे पण आपण ठरवू शकता त्यानुसार नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी समस्त जिंतूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. पुढील भाग असा आहे की आता शासन प्रशासन यांच्या मागणीकडे कसं लक्ष देतो आणि किती दिवसात या ठिकाणी आडगाव आणि बोरी मंडळातील शेतकऱ्यांचा पीक विमा मिळतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.